અહુ ધમલાર ગાવવા ધમલ સારા ગાવી ધમલ સારા ગાવી લઈ લઈ ધમલ સારા ગાવી काय कोणी काय आपल्याला काय बोललं काय बोलायचं नाही कोणाला काय तुम्ही दोघ काय करता इकडं इकडं काय करते तू पाण्या गेल ती जेव्हा बसलेत माणस काय करतोय तो इथ काय पाहुणे बिहुणे जेवते ही जरा कचरा टाकतो तिकडनं काय करतो म्हणजे पाहुणं लोक बसले ते त्याचं बघ ना काय ना हाय की आबा मीच बघतोय सकाळपासून ना अरे सावकाराच्या पंक्तीला तिला बसला नीट बसला का समजा मस्त घ्या झालं का झालं आता